नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत नऊ ते पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसचे राशी भविष्य. तर मंडळी, पहिली रास आहे मेष. हा आठवडा मिश्र फलदायी आहे. नियोजित कामे वेळेत पूर्ण झाल्याने यशस्वी झालो असे तुम्हाला वाटेल. कारकिर्दीत व्यव व्यवसायात अपेक्षित यश प्राप्त होण्याची संधी दिसेल. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ व कनिष्ठ यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. नोकरीत बदलाच्या संधी मिळू शकतात. तुम्हाला दुसऱ्या ठिकाणीही जावे लागू शकते. आर्थिक बाबतीत सतर्क राहावे लागेल. व्यावसायिकांना कोणत्याही योजनेत किंवा व्यवसायात आर्थिक गुंतवणूक विचारपूर्वक करावी लागेल. उत्पन्नात वाढ होईल, खर्चातही वाढ होईल. प्रवासाचे प्रमाण अधिक राहील. तुमच्या बोलण्यात गोडवा येईल. संभाषणात समतोल राह ठेवावा. कठीण प्रसंगात कुटुंबियांसह उत्तम प्रकारे मिळून मिसळून राहाल. समस्यांना समजून घेण्यासाठी वैवाहिक जोडीदार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. दुसरी रास आहे वृषभ. हा आठवडा अत्यंत शुभ होऊ शकतो. जीवनात सुखाच्या व समृद्धीच्या संधी मिळतील. ऊर्जित होऊन प्रगतीपथावर मार्गस्थ व्हाल. घरात मंगल कार्य सुरू झाल्याने कुटुंबियांचे व स्वजनांचे सहकार्य मिळेल, ज्यामुळे जीवन अधिक सुखद होऊ शकेल. स्वप्ने साकार करण्यासाठी पैसे खर्च करण्याची संधी मिळेल. वैवाहिक जीवनात सुखद क्षण घालविण्याची संधी मिळेल. उत्तरार्धात कठोर मेहनतीने दुसऱ्यांसमोर चांगली कामगिरी करून त्यांना प्रभावित कराल, जी आपली कारकीर्द उंची अधिक उंचीवर घेऊन जाऊ शकेल. कामाची प्रशंसा करण्यासाठी संधी असेल. आत्मविश्वास राहील. मानसिक शांतता राखण्याचा प्रयत्न कराल. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. वाहनाची देखभाल आणि कपड्यांवरील खर्च वाढेल. स्वभावात थोडा चिड चिडचिडेपणा राहील, पण आत्मविश्वास पूर्ण राहील. नोकरीत बदल होण्याची शक्यता आहे. कामाच्या व्याप्तीतही बदल होऊ शकतो. मेहनतीचे प्रमाण जास्त असेल. शुभ ग्रहांशी उत्तम योग साधला गेल्याने अनेक चांगले लाभ मिळू शकतात. आठवडा लक्षपूर्वक घालवून जीवन अधिक सुखद बनविण्याचा प्रयत्न जरूर करावा. पुढची रास आहे मिथुन. हा आठवडा शुभ फलदायी होण्याची संभावना आहे. मन प्रसन्न राहील. कुटुंबात सुख शांती राहील. कुटुंबात धार्मिक उपक्रम होऊ शकतात. संयमाचा अभाव आणि बोलण्यातील कठोरतेचा परिणाम होईल. आत्मविश्वास उंचावेल. जीवनाशी संबंधित प्रत्येक समस्येचे निराकरण करण्यात यशस्वी व्हाल. कारकिर्दीशी, व्यवसायाशी व जीवनाशी संबंधित एखादी मोठी मनोकामना पूर्ण होण्याची संभावना आहे. कुटुंबियांचे व इतरांचे पूर्ण सहकार्य मिळेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना एखादी मोठी संधी मिळण्याची संभावना आहे. व्यवसायात सावधगिरी बाळगा. कामाच्या ठिकाणी वाढ होऊ शकते. नोकरीत पदोन्नतीच्या संधी मिळू शकतात. सत्ताधारी सत्तेचा पाठिंबा मिळेल. समाजात प्रतिष्ठा उंचावेल. एखादी भेटवस्तू मिळण्याची संभावना आहे. दाम्पत्य जीवन सुखद होईल. सामंजस्य व प्रेम भावनेचे मिलन संबंध दृढ करेल.
मुलांशी संबंधित एखादी चांगली बातमी ऐकिवात येण्याची संभावना असून त्यामुळे प्रतिष्ठा उंचावेल. ज्या योजना अनेक दिवसांपासून स्थगित झाल्या होत्या त्या मित्रांच्या मदतीने अचानकपणे सुरू होऊ शकतात. या आठवड्याचा उपयोग आनंदित व समृद्ध करण्याचा प्रयत्न जरूर करावा. पुढची रास आहे कर्क. हा आठवडा यशस्वी होण्यासाठी कठोर मेहनत व वेळेचे नियोजन करण्याचा आहे. हा आठवडा आळस झटकून ध्येयाकडे मार्गस्थ होण्यासाठी प्रेरित करेल. बोलण्यात गोडवा येईल. स्वतःवर नियंत्रण ठेवावे लागेल. मित्राच्या मदतीने व्यवसाय सुरू करता येईल. अधिक धावपळ होईल. क्षणभर समाधानाची मनस्थिती राहील. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवावे. धीर धरण्याचा प्रयत्न करावा. व्यवसायात अडचणी येऊ शकतात. व्यवसायासाठी वडिलांकडून पैसे मिळू शकतात. नोकरीत प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. कुटुंबात सकारात्मक बदल झाल्याचे दिसून येईल. वैवाहिक जीवनात सुखद क्षण घालविण्याची संधी मिळेल. ऋतुजन्य विकारांची शक्यता असल्याने प्रकृतीची काळजी घ्यावी. एखादा मित्र हितचिंतक मदतीने एखाद्या मोठ्या समस्येचे निराकरण करण्यात यशस्वी व्हाल. हा आठवडा यशदायी व प्रगतिकारक होऊ शकतो, परंतु संबंधावर लक्ष देण्याची व प्रकृतीस प्राधान्य देण्याची गरज भासेल. सर्वांसह सुखद व आनंदाचे वातावरण निर्माण होऊ शकते. पुढची रास आहे सिंह. हा आठवडा शुभ फलदायी आहे. कारकिर्दीच्या किंवा व्यवसायाच्या क्षेत्रात केलेले प्रवास सुखद, यशस्वी व लाभदायी होतील. व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो. व्यवसायात सावधगिरी बाळगावी लागेल. काही समस्याही येऊ शकतात. प्रयत्नांसह सकारात्मक ऊर्जेचा सामना करावा लागेल, जो यशाकडे घेऊन जाईल. काही जुने मित्र भेटू शकतात. शांत राहा. वादविवाद टाळावेत. कुटुंबाचे सहकार्य लाभेल. वडिलांचा सहवास मिळेल, पण संभाषणात समतोल राखावा. भावंडांकडून सहकार्य मिळेल. स्नेहीजनांशी झालेले गैरसमज दूर होतील. प्रेमिकेशी संबंध दृढ करण्याची संधी मिळेल. वैवाहिक जीवनात सुख शांती ना नांदेल. कुटुंबाशी संबंधित एखादी मोठी जबाबदारी पडण्याची संभावना असल्याने योजनांवर लक्ष द्यावे लागेल. प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. नियमित व्यायाम करणे व पुरेशी झोप घेणे हे प्रकृतीसाठी फायदेशीर होऊ शकते. कुटुंबातील वरिष्ठांचे आशीर्वाद पाठीशी राहतील. पुढची रास आहे कन्या. हा आठवडा मिश्र फलदायी आहे. आत्मविश्वास वाढेल. ही समाधानाची मनस्थिती असू शकते. कुटुंबात धार्मिक उपक्रम होतील. कार्यक्षेत्री विरोधकांपासून सावध राहावे लागेल. विरोधक वरिष्ठ व कनिष्ठांना विरोधात भडकवण्याचा किंवा आपले लक्ष कामापासून विचलित करण्याचा प्रयत्न करू शकतात. या आव्हानातून मार्ग काढण्यासाठी एखाद्या अनुभवी किंवा वयस्कर व्यक्तीची मदत घेण्याची गरज भासू शकते. विविध बाजूंवर लक्ष ठेवून कामे पूर्ण करण्यासाठी जीवनशैलीत संयम व समतोल साधावा लागेल. व्यापाऱ्यांसाठी व्यवसायाशी संबंधित कुशल व्यक्तींसह आव्हानात्मक स्थितीचा सामना करावा लागेल. उत्पन्नात वाढ होईल. खर्चात वाढ होईल. सत्ताधारी सत्तेचा पाठिंबा मिळेल. वैवाहिक जीवन सुखद होईल. प्रकृतीकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. दैनंदिन जीवनशैलीत पौष्टिक आहार, योग्य व्यायाम व ध्यानधारणांचा समावेश करण्याचा प्रयत्न जरूर करावा.
पुढची रास आहे तुळ. या हा आठवडा व्यावसायिक जीवनासाठी विशेष महत्त्वपूर्ण ठरेल. मनामध्ये शांतता आणि प्रसन्नता राहील. आत्मविश्वासही वाढेल. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. नफ्यात वाढ होईल. धावपळीत वाढ होईल. एखाद्या धार्मिक स्थळाला भेट देण्याचे नियोजन करता येऊ शकते. प्रवास सुखकर होईल. नोकरीत पदोन्नतीच्या संधी मिळू शकतात. कार्यक्षेत्री एखाद्या प्रती जागरूक राहावे लागेल. प्रतिमा मलिन होऊ नये म्हणून कामे सावधपणे करून उद्दिष्ट गाठावे लागेल. सक्रियता व संवादाच्या दृष्टीने विशेष काळ महत्त्वाचा आहे, तेव्हा सामंजस्याने कामे करावी लागतील. कार्यक्षेत्री मोजून मापून बोलण्याची गरज भासू शकते, ज्यामुळे कामे यशस्वी होऊन व्यावसायिक उद्देशात पुढे जाऊ शकाल. भावनांवर नियंत्रण ठेवावे. मालमत्तेतून पैसे मिळू शकतात. दाम्पत्य जीवन सुखद होईल. जोडीदार सहकार्य जरूर करेल. पुढची रास आहे वृश्चिक. हा आठवडा सकारात्मक व उत्तेजनादायी उत्तेजनादायी आहे. आत्मविश्वास उंचावेल, पण मनही अस्वस्थ होऊ शकते. अनावश्यक राग टाळावा. कुटुंबासमवेत धार्मिक स्थळी जाण्याचे नियोजन करता येईल. कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य मिळेल. नोकरी करणाऱ्यांसाठी नवीन संभावित बदली किंवा पदोन्नतीची शक्यता आहे, जी त्यांच्या कारकिर्दीत प्रगती करू शकेल. आर्थिक बाजू मजबूत होऊ शकते. गुं गुंतवणुकीच्या माध्यमातून फायदा होऊ शकतो. प्रियजनांच्या सहवासात वेळ घालविण्याची संधी मिळेल, त्यामुळे खुश होऊ लाग शकाल. वैवाहिक जीवन सुखद होईल. मुलांशी संबंधित एखादी चिंता दूर झाल्याने दिलासा मिळेल. व्यवसायात प्रगती संभवते. उपक्रमाच्या व बुद्धीच्या मार्गात प्रगती करण्याची सं उत्तम संधी आहे. सार्वजनिक उपक्रमात यशस्वी होऊ शकता. वैयक्तिक संबंध दृढ करण्यावर लक्ष द्यावे लागेल. एकंदरीत हा आठवडा अनुकूल असणार आहे. अनेक सकारात्मक संधी प्रदान करू शकतो. उद्देशांवर लक्ष केंद्रित करावे लागेल, तसेच कामात प्रतिबद्ध राहावे लागेल. असे केल्याने प्रगतीपथावर जाऊ शकता. पुढची रास आहे धनु. आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल, परंतु संयम बाळ बाळगावा लागेल. सकारात्मक व धैर्यशील राहावे लागेल. संभाषणात समतोल राहावे. व्यवसायात थोडी सुस्ती येऊ शकते. मेहनतीचे प्रमाण जास्त असेल. मुलांच्या आनंदात वाढ होईल. तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल, पण शांत राहावे लागेल. धीर धरण्याचा प्रयत्न करा. व्यवसायाची स्थिती सुधारेल. लाभाच्या संधी प्राप्त होतील. नोकरीतही बदल होण्याची शक्यता आहे. दुसऱ्या ठिकाणी जावे लागू शकते. कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य मिळेल. वाहन सुखात वाढ होऊ शकते. परदेश प्रवासही शक्य आहे. प्रकृतीकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. प्रेमीजनांसाठी हा आठवडा अनुकूल आहे. वैवाहिक जीवन सुखद होऊ शकते. मानसन्मान वाढ मानसन्मानात वाढ होईल. आनंदित व्हाल. एखादी चांगली बातमी ऐकिवात येण्याची संभावना आहे. गृहिणींचा जास्तीत जास्त वेळ धार्मिक कार्यात व्यतीत होईल. कामे पूर्ण करण्यासाठी वेळेचे व ऊर्जेचे नियमन करावे लागेल.
नंतरची रास आहे मकर. हा आठवडा यश व सन्मान घेऊन येत आहे. परिश्रम व प्रयत्न यांचे फळ मिळत आहे. अनावश्यक राग टाळावा. कुटुंबासमवेत धार्मिक स्थळी जाऊ शकता. आनंदात वाढ होईल. सोयी सुविधांचा विस्तार होईल. खर्च जास्त होईल. उत्पन्नातही सुधारणा होईल. कार्यक्षेत्री सन्मानित केले जाऊ शकता. वरिष्ठ व कनिष्ठ प्रशंसा करतील व त्यांचे समर्थन मिळेल. संचित धनात वाढ होईल. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. प्रेमसंबंध प्रगल्भ होतील. वैवाहिक जीवन सुखद होईल. वैवाहिक जोडीदारासह एखादा प्रवास करू शकाल. प्रियजनांना भेटू शकाल. त्यांच्या सहकार्याने कामे तेज गतीने पूर्ण होतील. संबंध सुखद होण्यासाठी वेळ व लक्ष द्यावे लागेल. निरोगी राहण्यासाठी आहारावर लक्ष द्या ठेवावे. नियमित व्यायाम करावा. आनंद घेण्यासाठी कामात उत्साहित होऊन काम करावे लागेल. नंतरची रास आहे कुंभ. आठवड्याच्या सुरुवातीला आत्मविश्वास कमी राहील. आठवड्याची सुरुवात आव्हानाने होऊ शकते, परंतु बुद्धी, विवेक व साहस आव्हानातून बाहेर पडण्यास मदतरूप होतील. मित्रांचे व स्वजनांचे सहकार्य समर्थन देईल. आईवडिलांचे सहकार्य मिळेल. हे उत्पन्न वाढीचे साधन ठरू शकते. असे असले तरी कार्यक्षेत्री गुप्त शत्रूंपासून सावध राहावे लागेल व त्यामुळे निर्णय घेताना हितचिंतकांचा सल्ला घेणे महत्त्वाचे ठरेल. हा आठवडा व्यावसायिकांसाठी अत्यंत अनुकूल असून व्यवसायात ते अपेक्षित लाभ प्राप्त करू शकतील. व्यावसायिक क्षेत्रात बदल करण्याची योजना आखण्यास हा आठवडा अनुकूल आहे. उत्तम ऑफर मिळू शकते. वैवाहिक जीवन सुखद होईल. प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. अनेक दिवसांपासून आपल्या कार्यक्षेत्रात बदल करण्याचा विचार करत असाल तर या आठवड्यात तसे करण्याची उत्तम संधी मिळू शकते. कामात निरंतर मेहनत करत असाल तर विशेष स्वरूपात यश प्राप्त करू शकता. पुढील रास आहे मीन. हा आठवडा अत्यंत शुभ फलदायी आहे. यश व आनंदाचे साम्राज्य असू शकते. आत्मविश्वास पूर्ण होईल, पण संयमही बाळगावा लागेल. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवावे लागेल. व्यावसायिक बाबतीत अनुकूलता असल्याचे दिसत आहे. त्यात संतोषजनक वृद्धी होऊ शकते. व्यवसायाची स्थिती समाधानकारक राहील, त्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होईल. नोकरीत अधि अधिकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. आत्मविश्वास उंचावेल, पण अतिउत्साही होणे टाळावे. आपल्या स्वभावावर नियंत्रण ठेवावे. कुटुंबाशी सौहार्दपूर्ण संबंध ठेवावा. मुलांशी संबंधित एखादी उपलब्धी मानसन्मानास कारणीभूत होऊ शकते. कौटुंबिक वातावरणात आनंद पसरेल. वैवाहिक जीवन सुखद होईल. कौटुंबिक संबंध दृढ होतील. मन धार्मिक व सामाजिक कार्यात गुंतलेले राहील. एकांतात बसून शांततेत वेळ घालविण्याची इच्छा होईल. मानसिक शांती व सामर्थ्य वृद्धिंगत होऊ शकते. मन धर्म, अध्यात्म व सामाजिक कार्यासाठी प्रवृत्त होईल. त्यामुळे जीवनाचे अजून सार्थक करू शकते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.